निर्धार मेळावा हा का करायचा, तर या पाठीमागं आत्ताच आमचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक सन्माननीय विलास भाऊंनी सांगितलं की हा तालुका दोन हजार नऊ म्हणजे त्यापूर्वी दोन हजार चारला जेव्हा विलास भाऊंना उमेदवारी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा बालेकिल्ला म्हणून एक काळ पवार साहेबांच्या पाठीशी आदरणीय साहेबरावांना डोणगावकरांच्या रूपाच्या रूपानं हा सबंध जिल्हा राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पाठीशी उभा राहिला. परंतु काही कळीचे मुद्दे, कळीचे लोक या ठिकाणी निर्माण झाले आणि दोन हजार चारची विधानसभा थोड्याशा कडाकाठावर गेलेले असताना देखील मुद्दाम जाणून बुजून षडयंत्र रचून दोन हजार नऊला ज्या व्यक्तींची तयारी नसताना त्या कुंडलिक अण्णांना उमेदवारी दिली, त्यावेळेस एका पक्षाने या ठिकाणी बंडखोरी झाली आणि त्यापासून मात्र या मतदारसंघाला एक खाली या ठिकाणी खेचण्याचं काम झालं. मग त्यामध्ये दोन हजार नऊला, दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणावीसला ज्या ज्या वेळेस पक्ष संघटना म्हणून आम्ही या ठिकाणी काम केलं त्या त्यावेळेस ज्या ज्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिली ते उमेदवार या ठिकाणी पंकज नाना फक्त उमेदवार येतात, निवडणूक लढतात, काही दोन चार सहा महिने राहतात आणि पुनश्च त्यांच्या त्यांच्या मार्गाला नवीन ठिकाणी जातात आणि मग पुनश्च रिकामा झालेला पक्ष आम्ही उभा करतो. जणू काही एखादं वाळलेलं झाड त्याला परत पालवी फोडायची असेल तर त्याला पाणी टाकायचं, मेहनत करायचं काम आम्ही करायचं आणि झाड हिरवं झालं की मग पुनश्च एकदा त्या झाडावर कुठेतरी एखाद्या दुसऱ्या माकडाने येऊन उड्या मारायच्या, अशी परिस्थिती या गंगापूर खुलताबाद मतदारसंघात झालेली आहे. आणि म्हणून आज आम्ही ठरवलं होतं की मागच्या दोन वर्षापूर्वी या मतदारसंघामध्ये एका पदवीधरांचे आमदार असलेल्या सतीश चव्हाणांनी आदरणीय साहेबांना सांगून इकून तिकून विधान लोकसभा लढायची आम्हाला असं सांगून या ठिकाणी असं सांगितलं की लोकसभेसाठी आपला हा मतदारसंघ तयार करायचा आहे, तुम्ही आमच्यासोबत फिरा, आपण पक्षाचे ताकद वाढवू. आणि आम्ही त्या त्यांच्या भूलभुलाईला बळी पडलो, त्यांना तालुक्यात तालुक्यात घेऊन गेलो, गावागावात घेऊन गेलो, पक्षाचं आदरणीय साहेबांचं विचार त्या ठिकाणी पेरण्याचं काम केलं. कारण पदवीधर मतदारसंघ मागील तीन पंचवार्षिक हा राष्ट्रवादीकडे राखण्याचं जे काम आम्ही केलं त्यामध्ये गंगापूर खुलताबाद मतदारसंघातून पदवीधरांचं होणारं मतदान हे ऐंशी टक्केच्या वर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करून घेण्याचं, त्याची नोंदणी करायचं हे काम देखील आम्ही करत होतो. आणि आम्हाला असं वाटलं की आमचे हात बळकट करण्यासाठी, कारण आमच्याकडे राष्ट्रवादीचा कुठलाही खंदा नेता आमच्याकडे नाही, आमच्या पाठीशी पाठबळ नाही, आणि म्हणून या ठिकाणी त्या व्यक्तीच्या रूपानं आम्हाला पाठबळ देण्याचं काम ते करताय.
परंतु साहेब तुमच्या सर्वांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर एखाद्या तरुण मुलांना एखादी मुलगी बघायला जायचं, मित्राला सोबत घेऊन जायचं आणि तिथं गेल्यावर त्या मित्राने सांगायचं ही आता तुला पसंत नाही, मलाच पसंत पडली, ही मी करून घेतो, असा प्रकार त्यांनी केला. आणि हा मतदारसंघ आम्हाला बळकट करायसाठी पुढे केलेल्या व्यक्तीने गंगापूरमध्ये आता मीच लढू शकतो, मीच आमदार होऊ शकतो, हे दिव्य स्वप्न त्यांनी स्वतःचे ओळख बाळगलं. आणि त्यातही देखील आम्ही काही अंशी त्यांना संमती दिली, ठीक आहे असो, आम्हाला पाठीशी देखील उभा राहायचं ठरलं होतं. परंतु ज्या दिवशी पक्ष फुटला साहेब त्यांची निष्ठा आमच्या लक्षात आली. त्यांनी सांगितलं पवार साहेब किती जगतील ते माहिती नाही. काय विचारलं साहेब त्यांनी, पवार साहेबांचं आयुष्य किती दिवसाचं आहे, दोन पाच वर्ष साहेब जातील, पुढचं आपलं आयुष्य किती बाकी आहे, आपल्याला लय राजकारण करायचं आहे, आपण आता दादांकडेच गेलं पाहिजे. आणि जो व्यक्ती एखाद्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीच्या वयाचा विचार करून त्याला जाण्याची शब्द विचार करतो, त्या व्यक्तीसोबत आम्ही सांगितलं तुम्हाला पैशासाठी जायचं असेल जा, कशासाठी जायचं असेल जा, परंतु पुनश्च हे कार्यकर्ते तुमच्यासाठी जोडले जाणार नाही यायचं, ही भूमिका घेऊन त्यांनी त्या ठिकाणी दादांकडे प्रवेश केला. आणि आजही स्वतःला पायाला गुडघ्याला बाशिंग बांधून ह्या मतदारसंघाचा आमदार होण्याचं स्वप्न उराशी बाळगून फिरतायत. या मतदारसंघात घराघरात, गावागावात, वाड्या वाड्यात, तांड्या तांड्यात गेलो. दोन हजार तेराला दुष्काळ पडला तर स्वखर्चाने आम्ही पाच हजार जनावरांची चारा छावणी या ठिकाणी चालवली. कोरोनाच्या काळामध्ये असलेला आमचा जो कामगार परिसर वसाहत आहे साहेब, त्याच्यामध्ये भारतातले लोक राहतात. कोविडमध्ये त्या लोकांच्या हाताला रोजगार नाही, या लोकांनी जायचं कुठं, बाहेर गावाकडे जायला तर साधनं नाही. अशा लोकांचा उदरनिर्वाहासाठी जी काय यथोचित मदत करण्याची भूमिका आम्ही स्वखर्चाने केली, ती आम्ही त्या ठिकाणी त्या लोकांना मदतीचा हात दिला आणि तोही पवार साहेबांच्या नावाने दिला. मग अशा वेळेस आम्ही निष्ठेने काम करत असताना आज खऱ्या अर्थाने पोकळी निर्माण झाली होती पवार साहेबांकडं. नऊ तालुका अध्यक्षांपैकी केवळ एक तालुका अध्यक्ष आणि तोही मी, की ज्याला कधी सत्ता नाही, मंडळ नाही, माझ्याकडे शाळा नाही, कॉलेज नाही, कुठल्याही प्रकारचं आर्थिक साधन नाही. मी वाळूज औद्योगिक परिसरामध्ये दीड दोन हजार लोकांच्या हाताला रोजगार निर्माण करून देण्यासाठी इंडस्ट्रियल लेबर सप्लायचं काम करतो. त्याच्यातून मिळालेल्या दोन पैशामध्ये लोकांना या समाजाच्या कामासाठी तो अर्थार्जनाचा पैसा लावतो. आणि तरी असताना पक्षाचं काम निष्ठेने ध्येयाने पवार साहेबाला दैवत मानून करतो, आजपर्यंत करत आलो. भविष्यात एकच अपेक्षा आहे की या मतदारसंघामध्ये जर तुम्ही दुसरा आयात आमदार केला, कदाचित तो आमदार होईलच साहेब, परंतु जी चाळीस आमदार फुटले तोच आमदार निष्ठेने घेतलेला नसतो, तो इकतचा आलेला असतो, त्याच्या त्याच्याप्रती निष्ठाच नाहीये, तो परत निवडून आल्यास जाणार नाही याची काय गॅरंटी. आणि म्हणून कदाचित दोन हजार नऊला प्रयोग केला तो पडला, दोन हजार चौदाला प्रयोग केला तो पडला, दोन हजार एकोणीसला प्रयोग केला तो पडला. मग ठीक आहे ना, दोन हजार चोवीसला प्रयोग करण्यापेक्षा आपला निवडून आला तर तो आयुष्यभर तुमच्या घरी चाकरी करील, आणि नाही आला तर कमीत कमी पडला बी तरी तुमच्याच घरी चाकरी करेल, तुमच्याच घरी पाणी भरल. आणि म्हणून अशा निष्ठावंताला न्याय देण्याची भूमिका आज पोस्टमनच्या भूमिकेतून मग या ठिकाणी कराळे सर असतील, गोसावी सर असतील, आमचे पंकज नाना असतील, या मंडळींनी बोलावी हीच आमची अपेक्षा ठेवून आज या ठिकाणचा निर्धार मेळावा केला. या ठिकाणचे सर्व कार्यकर्त्यांनी परंतु आमचे भास्कर दादा असतील, भास्कर दादांनी मला पाच वर्षापूर्वी सांगितलं, घरी बोलून सांगितलं, बेटा ये अपनी बात नहीं, यहाँ प्रस्थापितों की बात चलती, तुमच्याकडून काम करून घेतील, सतरांचे उचलतील, झाडू मारून घेतील, तिकिटाची वेळ आली.